बीडमधलं मस्साजोगचं आत्मदहन आंदोलन तात्पुरतं स्थगित. सीआयडी अधिकारी आणि धनंजय देशमुखांच्या बैठकीनंतर निर्णय. देशमुख एसआयटी अध्यक्ष बसवराज तेलींचीही भेट घेणार. आज वाल्मिक कराडला कोर्टात हजर करणार. वाल्मिक कराडची पोलीस कोठडी आज संपणार. कराडला दुपारी केज कोर्टात हजर करणार. देशमुख हत्येप्रकरणी एसआयटी मध्ये मोठे बदल. नऊ अधिकाऱ्यांना बदललं, नवीन सहा अधिकाऱ्यांची नियुक्ती. कमर्शियल झोपड्या आता मालमत्ता कराच्या कक्षेत येणार. महसूल वाढवण्यासाठी मुंबई महापालिका आयुक्त डॉक्टर भूषण गगराणी यांचे निर्देश. सोयाबीन खरेदीसाठी एकतीस जानेवारी पर्यंत मुदतवाढ. मुख्यमंत्री फडणवीसांची मागणी. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहानकडून मान्यता. मकर संक्रांतीनिमित्त पंढरपूर मंदिरात फुलांची आकर्षक सजावट. रंगीबेरंगी फुलांमध्ये विठ्ठल रुक्मिणीचं साजिरं रूप खुललं. प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यात पहिल्या शाही स्नानासाठी प्रचंड गर्दी. तेरा आखाड्याच्या साधू संतांनी केलं स्नान. पन्नासहून अधिक देशांचे नागरिक संगमावर. राज्यात मकर संक्रांतीचा उत्साह. ठिकठिकाणी पतंग उत्सवाचं आयोजन. घरोघरी तिळगुळाचंही वाटप.